नमस्कार, बखर लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज मार्च एंड आहे. खरं तर मार्च एंड अखेर जी काही आर्थिक बाजू असते महानगरपालिकेची असेल किंवा प्रशासनाची, ही सगळी महानगरपालिकेकडे सुपूर्त करावी लागतात. आणि एकंदरीतच गेल्या महिनाभरापासून पुणे महानगरपालिका सगळ्या ज्या कर वसुली असेल त्या अ, गोळा करण्यामध्ये व्यस्त आहे. मात्र अशामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय की कर वसुलीचे प्रमुख असणारे माधव जगताप हे गैरहजर होते, त्यांचं पदभार काढून घेण्यात आला. त्या ठिकाणी प्रतिभा पाटील म्हणून ज्या दुसऱ्या अधिकारी आहेत त्यांना त्या ठिकाणी पदभार त्यांना देण्यात आला आणि आता कर वसुली सध्या सुरू आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. एकंदरीतच हा नेमका प्रकार काय आहे किंवा कर वसुली ते माधव जगताप जे होते अ, उप उपायुक्त त्या विभागाचे, त्यांना त्यांचा पदभार नेमका का काढून घेण्यात आला, एकंदरीत या सगळ्या विषयावरती आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत हेमंत संभूस सर आहेत, जे मनसे नेते आहेत आणि अनेक महानगरपालिकेच्या कामकाजावरती ते बोलत असतात. एकंदरीतच काय सांगाल, जे प्रमुख आहेत मिळकत कर विभागाचे माधव जगताप, हे काही दिवसांपूर्वी मार्च अखेर असतानाही ते गैरहजर होते म्हणून त्यांचा पदभार काढण्यात आला, नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
महानगरपालिकेचं प्रमुख उत्पन्नाचं जे साधन आहे ते मिळकत कर आहे आणि मिळकत कर विभागाची संपूर्ण जबाबदारी ही माधव जगतापांवरती होती. माधव जगतापांनी हा विषय असा आला की सिंहगड इन्स्टिट्यूट या संस्थेला त्यांनी जप्तीची नोटीस पाठवली. जप्तीची नोटीस का पाठवली तर त्यांची थकबाकी त्यांनी दाखवली अठ्ठेचाळीस कोटी रुपये. वास्तविक पाहता त्यांच्या सगळ्या आस्थापना धरून ही थकबाकी होती तीनशे अठ्ठेचाळीस कोटी. जी अठ्ठेचाळीस कोटी ज्यांनी एका आस्थापनेवर दाखवली त्याचं पण जर असेसमेंट नीट झालं असतं तर ती थकबाकी होती एकशे वीस कोटी, परंतु त्याच्यामध्ये असेसमेंट नीट झालं नसल्यामुळे ती थकबाकी अठ्ठेचाळीस कोटी. बरं, अठ्ठेचाळीस कोटी दाखवून पण त्यांनी पहिल्यांदा सांगितलं अठ्ठेचाळीस कोटी, दोन दिवसांनंतर आमच्याकडे न्यूज आली ते म्हणतात तीस कोटी रुपये. पैसे गेले कुठे मधले? म्हणजे ही जी तफावत आहे त्याच्यानंतर आम्ही कागदपत्र चेक केली माहिती अधिकारामध्ये, तेव्हा आमच्या लक्षात आलं की बऱ्याचशा अशा असेसमेंट्स आहेत की ज्या असेसमेंट चुकलेल्या आहेत. मग ही जबाबदारी माधव जगतापांवरती होती की त्यांनी त्या असेसमेंट दुरुस्त करून घ्यायला हव्या होत्या आणि त्याप्रमाणे कर प्रणाली राबवायला पाहिजे होती, पण ती त्यांनी केली नाही आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या निलंबनाची मागणी केली. तसे पुरावे आम्ही आयुक्तांकडे सादर केले. हे सगळं झाल्यावरती ते अचानक रजेवरती गेले. ते अचानक रजेवर गेले का आयुक्तांनी त्यांना सक्तीने रजेवर पाठवलं हे गौड बंगाल आहे, परंतु ते अचानक रजेवर गेल्यामुळे त्यांचा पदभार काढून घेतला असं सांगण्यात आलं आणि तो प्रतिभा पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला. पण तरीही आमचे जे मूळ मुद्दे आहेत ते तसेच राहत आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही आयुक्तांना पुन्हा एकदा सांगितलं की तुम्ही त्यांच्यावरती सक्षम कारवाई काय करताय सांगा. आयुक्तांनी लेखी दिलं की उद्या एक एप्रिल पर्यंत आम्ही याच्यावरती कारवाई करतोय.
आयुक्तांनी जर कारवाई नाही केली तर आयुक्तांच्या विरोधात आंदोलन करणार हेही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे वाट बघतोय उद्याची, आयुक्त या बाबतीत काय निर्णय घेतात.
एकंदरीतच हा नेमका गोडबंगाल जो समोर आलेला आहे की माधव जगताप यांनी जो काही घोळ त्यात केलेला आहे, नेमकं त्या काय जागेच्या एकंदरीतच कसला कर त्या ठिकाणी कुठला टॅक्स लावलेला आहे, कशा पद्धतीचा लावलेला आहे, तुमच्याकडे काय पुरावे आहेत?
सिंहगड इन्स्टिट्यूटच्या ज्या आस्थापनेवर त्यांनी अठ्ठेचाळीस कोटी रुपये दाखवले त्याच्यामध्ये त्यांनी असेसमेंटच्या याच्यामध्ये निवासी आणि बिगर निवासी असे दोन भाग असतात. जी आस्थापना संपूर्ण कमर्शियल आहे त्याला निवासी टॅक्स लागूच शकत नाही, पण त्यांनी याचा रेक्टिफाईड रेट काढून मोठ्या प्रमाणावरती निवासी भाग दाखवलाय आणि बिगर निवासी कमी दाखवल्यामुळे तो टॅक्स कमी झालाय.
कमर्शियल, बरोबर.
ती तफावत जी आहे ती अठ्ठेचाळीस आणि एकशे वीस कोटी अशी ती तफावत आहे. आणि हेच माधव जगताप जे आज मुजोर व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं महानगरपालिकेत, त्यांच्याकडे जे जे पदभार आले त्या त्या पदभारामध्ये हे वादग्रस्त राहिलेले आहेत. अतिक्रमणाच्या वेळेला त्यांनी लाथा मारलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या हाताखाली असणाऱ्या महिलेला एका दिवसामध्ये दहा दहा मेमो दिलेले आहेत. विशाखा समितीच्या दोन तक्रारी त्यांच्यावरती पेंडिंग आहेत. प्रत्येक बाबतीत होर्डिंगचा विषय, जेव्हा ते आकाश चिन्ह परवाना निरीक्षक होते, होर्डिंगच्या बाबतीमध्ये पण त्यांनी असंच केलेलं आहे. अनधिकृत होर्डिंगला त्यांनी अभय दिलेलं आहे, तिथे टॅक्स लावलेले नाहीयेत. या सगळीच प्रकरणं आम्ही आयुक्तांकडे दिलेली आहेत आणि त्याच्यावरती आम्ही मागणी केलेली आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये विशेषतः किती कोटी रुपयांचा घोटाळा समोर दिसतोय आपल्याला?
नाही, आता त्याच्याबद्दल आयुक्त शहानिशा करतायत. आम्ही कागदपत्र दिलेली आहेत. आम्ही असं म्हटलेलं आहे की ज्या असेसमेंट अगोदर झालेल्या आहेत त्या दुरुस्त करा आणि ज्या असेसमेंट यांनी पदभार केल्यानंतर केलेल्या आहेत त्या तुम्ही चेक करा आणि त्यातली तफावत काढा.
एक शेवटचा प्रश्न, इन्स्टिट्यूट आणि माधव जगताप यांच्यामध्ये काही करार झाला असं वाटतं?
नाही, तो चौकशीचा भाग आहे, ते मला माहित नाही करार झालाय का नाही झालाय. पण जर का पण जर का एखादी आस्थापनेला पहिला टॅक्स लागला तो अठ्ठेचाळीस कोट आणि नंतर येतो अठरा कोट, तीस कोट रुपये मध्ये उडाले कसे?
अनेक पुरावे सोबत असतात तुमच्या.
मग इथे काय गौरव बंगाल आहे? हेही मोठंच आहे ना. म्हणजे पहिलं येतंय आम्ही वाचतोय, बरं आम्ही काय, आम्ही सर्वसामान्य नागरिक आहोत समजा, आम्ही जे वाचतोय आमच्या समोर जे पुरावे येतात त्यावर आम्ही बोलतोय, खुलासा यांनीच करायचा.
नक्कीच एकंदरीत पाहतोय की अनेक वादांमध्ये असलेले माधव जगताप आता पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. खरं तर या ज्या मिळकत कर प्रमुख म्हणून ते काम करत होते त्यात देखील एक मोठी तफावत, एक मोठा गोंधळ जो आहे तो या सगळ्या सिंहगड इन्स्टिट्यूटच्या मिळकत कर प्रकरणामध्ये आता समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि उद्या हेमंत संभूस यांनी आयुक्तांना जे अल्टिमेटम दिलं होतं उद्या त्याची तारीख संपते आणि त्यानंतर जरी त्यांनी ऍक्शन घेतली नाही तर उद्या उठून आयुक्तांच्याच विरोधात आंदोलन करण्याचा इशारा हेमंत संभूस यांनी दिलेला आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHAR live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.